रोहित शर्मा, हरमनप्रीत कौर आणि सूर्यकुमार यादव हे तिघं एका कार्यक्रमाला एकत्र होते. कार्यक्रमात टी ट्वेंटी वर्ल्ड कपचं शेड्यूल अनाऊन्स होणार होतं. ते अनाऊन्स झालं आणि फायनलचं ठिकाण समोर आलं, नरेंद्र मोदी स्टेडियम, अहमदाबाद. दोन हजार पंचवीसच्या I P L फायनलचं ठिकाण होतं नरेंद्र मोदी स्टेडियम, अहमदाबाद. आता दोन हजार तीसमध्ये भारतात कॉमनवेल्थ गेम्स होणार आहेत, त्याचं ठिकाण आहे अहमदाबाद. थांबा, अजून एक आहे. दोन हजार छत्तीसच्या ऑलिम्पिकसाठी भारताचे प्रयत्न सुरू आहेत. जर भारताला ही संधी मिळाली तर ऑलिम्पिक्स होण्याची शक्यता आहे अहमदाबादला. थोडक्यात cricket world cup final, I P L final, Commonwealth games सगळं काही एकाच ठिकाणी अहमदाबादला. या स्पर्धा स्पोर्ट्समध्ये जागतिक लेवलला प्रचंड मोठ्या आहेत. आर्थिक उलाढाल मोठी आहे, त्यामुळेच जगाचं लक्ष असलेल्या स्पर्धा अहमदाबादलाच का होत आहेत हा प्रश्न आहेच, ज्यावरून राजकीय टीका सुद्धा सुरू आहेत. पण या टीकांमध्ये तथ्य आहे का? स्पोर्टिंग इव्हेंट्स अहमदाबादलाच का होत आहेत? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. आता ही चर्चा का सुरू झाली तर टी ट्वेंटी वर्ल्ड कपची फायनल हे पहिलं निमित्त. अहमदाबादच्या मोटेराचं सरदार वल्लभभाई पटेल स्टेडियम. कित्येक क्रिकेट मॅचेस इथे झाल्या, कित्येक रेकॉर्ड झाले, कित्येक तुटले. दोन हजार पंधरामध्ये हे स्टेडियम पूर्णपणे नव्यानं बांधण्याचा निर्णय झाला. सहा वर्ष काम चाललं आणि दोन हजार एकवीसमध्ये इथे एक लाख बत्तीस हजार सिटिंग कॅपॅसिटी, तीन हजार फोर व्हीलर्स, दहा हजार टू व्हीलर्ससाठीचं पार्किंग, पन्नास रूम असलेलं इनबिल्ट क्लब हाऊस, चार ड्रेसिंग रूम्स आणि प्रत्येक स्टँडसाठी सेपरेट फूड कोर्ट असलेलं जगातलं सगळ्यात मोठं क्रिकेट स्टेडियम उभं राहिलं. त्यानंतर या स्टेडियमला मोठ्या मॅचेस मिळत गेल्या. डोमेस्टिक क्रिकेट टुर्नामेंटच्या फायनल्स इथे होऊ लागल्या, मोठ्या टीम्स विरुद्धच्या सिरीज इथे होऊ लागल्या. डोनाल्ड ट्रम्प यांचं स्वागत झाले ते इथेच, ऑस्ट्रेलियन पंतप्रधानांसोबत क्रिकेट डिप्लोमसी झाली ती सुद्धा इथेच. त्यानंतर क्रिकेट वर्ल्ड कपची फायनल इथेच झाली, जी टीम इंडियानं हरली. इथल्या पिचनं टीम इंडियाला रीतसर दगा दिला. साहजिकच या स्टेडियमवर खेळलो म्हणून हारलो ही टीका झालीच. पण त्यानंतर दोन हजार पंचवीसची I P L final याच स्टेडियमला झाली. आता सिंपल विषय, आदल्या वर्षी जी team I P L final जिंकते त्यांच्या होम ग्राउंडवर फायनल होते, त्यामुळे फायनल इडन्सला होणार होती. पण पावसाची शक्यता बघून व्हेन्यू बदलण्यात आला आणि तो ठरला अर्थातच नरेंद्र मोदी स्टेडियम, अहमदाबाद. त्यानंतर आता दोन हजार सव्वीसचा T twenty world cup Bharat आणि श्रीलंका मिळून होस्ट करणार आहेत, त्यावेळी फायनल याच स्टेडियमला होईल. वानखेडे आणि इडन्सला सेमीफायनल मिळाली असली तरी फायनलचं ठिकाण बदललं नाही. इथल्या पिचवर टीम इंडिया गंडायची शक्यता आहे. त्यात एक लाख बत्तीस हजार एवढं पब्लिक टीम इंडियाला सपोर्ट करत असतं, तेव्हा साहजिकच प्रेशर वाढणार. पण व्हेन्यू कॉन्स्टंट आहे, कारण जगातलं सगळ्यात मोठं क्रिकेट स्टेडियम. आता यावरून मुंबई आणि कोलकात्याला क्रिकेटमध्ये काहीच मिळत नाही अशी टीका होते, पण यात तथ्य आहे का? तर असं नाही, मिळतं, पण रितसर वाटणी करून फायनल तेवढ्या अहमदाबादला मिळतात. वुमन्स वर्ल्ड कप भारतात झाला, त्याच्या मेन मॅचेस मिळाल्या मुंबईला, डी वाय पाटील स्टेडियमला. भारत विरुद्ध साऊथ आफ्रिकामधली पहिली टेस्ट मॅच झाली कोलकात्यात इडन्सला. आता इथं गेम अशी आहे की Women's World Cup team India semifinal आणि फायनलमध्ये गेली नसती तर एवढा हिट होण्याची शक्यता कमीच होती. हेच भारत साऊथ आफ्रिका टेस्टमध्ये कोहली आणि रोहित नव्हते, स्टार व्हॅल्यू काहीशी डाऊन होती. आता अहमदाबाद हे काही क्रिकेटची लिगसी असलेलं शहर नाही. दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कपमध्ये इंग्लंड विरुद्ध न्यूझीलंड ही ओपनिंग मॅच अहमदाबादला झाली होती, तेव्हा ग्राउंड अक्षरशः रिकामं होतं. काही महिलांना स्थानिक भाजप कार्यकर्त्यांनी नाश्ता आणि प्रवास भत्ता देऊन मॅचला आणल्याच्या बातम्या आल्या होत्या. इडन्स, वानखेडे, चेपॉक या स्टेडियम्सवर असलेलं क्रिकेट कल्चर अहमदाबादला नाही, पण तरी या स्टेडियमला फायनल मिळतात, कारण इथली सिटिंग कॅपॅसिटी आणि सुविधा. त्यामुळेच दोन हजार सव्वीसमध्ये होणाऱ्या वर्ल्ड कपसाठी फायनलचा नंबर इथेच लागलाय. आता विषय फक्त क्रिकेटचा आहे का, तर असंही नाही. इथं दोन हजार तीसच्या Commonwealth गेम्स होत आहेत. या Commonwealth गेम्स काही अचानक मिळाल्यात का, तर असंही नाही. नारणपुरा भागात दोन हजार पंचवीसमध्ये veer savarkar sports complex उभं राहिलं. भारतातली सगळ्यात मोठी मल्टी स्पोर्ट्स फॅसिलिटी असलेल्या या कॉम्प्लेक्समध्ये जवळपास सतरा खेळांसाठी लागणाऱ्या सुविधा आहेत. तीनशे प्लेयर्स राहू शकतील अशी जागा आहे, स्पोर्ट्स लॅबसुद्धा आहेत. तर जिथं मोदी स्टेडियम आहे त्याच भागात सरदार वल्लभभाई पटेल स्पोर्ट्स एन्क्लेव्ह उभं राहतंय. इथं ऑलिम्पिक विलेजच्या धर्तीवर प्लेयर्सची राहायची सोय आहे. कित्येक खेळांसाठीची स्टेडियम्स, प्रॅक्टिस एरियाज आहेत. सरदार वल्लभभाई पटेल स्पोर्ट्स एन्क्लेव्हमध्ये सोळा हजार आसन क्षमता असणारं ॲक्वॅटिक कॉम्प्लेक्स, दहा हजार सीट्स असलेलं टेनिस कॉम्प्लेक्स, अठरा हजार सीट्स असलेलं इंडोर स्टेडियम उभं राहतंय. तर कराईमध्ये पन्नास हजार सिटिंग कॅपॅसिटी असलेलं फुटबॉल आणि ॲथलेटिक स्टेडियम उभं राहतंय. शूटिंग रेंज सुद्धा तयार होतीये. थोडक्यात अहमदाबादमध्ये तीन मोठी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभी राहत आहेत. आता नुसतीच उभी राहत आहेत का, तर असंही नाही. इथं Commonwealth weight lifting championship, Asian aquatics championship, A F C under seventeen Asian cup qualifiers अशा स्पर्धा सुद्धा होणार आहेत. थोडक्यात फोकसमध्ये क्रिकेट असलं तरी इतर खेळांच्या स्पर्धा अहमदाबादला शिफ्ट झाल्यात. पुण्यात मोठं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे, दिल्लीत आहे, पण सध्या लीड अहमदाबादला आहे. तीन मोठी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, मोठ्या स्पर्धा, याचा अर्थ एकच आहे, अहमदाबाद देशाचं स्पोर्ट्स कॅपिटल म्हणून पुढे येतंय, तेही खतरनाक स्पीडमध्ये. साहजिकच प्रश्न पडतो, अहमदाबादच का? तर जेव्हा अशा मोठ्या स्पर्धा होतात तेव्हा आर्थिक उलाढाल प्रचंड मोठ्या प्रमाणात होते. फक्त देशातूनच नाही तर जगभरातून लोक येतात, प्रवासी वाढतात, स्थानिक लोकांचा बिझनेस वाढतो, रोजगार निर्माण होतो आणि शहराच्या, राज्याच्या अर्थव्यवस्थेला बूस्ट मिळतो. विशेष म्हणजे शहराला ग्लोबल अटेन्शन सुद्धा मिळतं. त्यातही महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे इव्हेंट्स, त्यासाठी उभं राहणारं इन्फ्रास्ट्रक्चर, यामुळे डेव्हलपमेंट प्रचंड होते. आता सरदार वल्लभभाई पटेल स्पोर्ट्स एन्क्लेव्हला आत्ताच मेट्रो कनेक्टिव्हिटी आहे. भविष्यात ती शहरातल्या सगळ्या मुख्याच्या ठिकाणी पोहोचणार. सोबतच आंतरराष्ट्रीय स्पर्धा होस्ट करायची असल्यानं शहराचं रूप सुद्धा बदलतं. विकास कामं मोठ्या प्रमाणावर होतात. अगदी स्ट्रीट लाईट, स्वच्छता आणि पाण्याचं कनेक्शन प्रत्येक गोष्टीवर भर दिला जातो, ज्याचा फायदा शहरात राहणाऱ्या नागरिकांना पुढच्या कित्येक वर्षांसाठी होतो. कॉमनवेल्थ युथ गेम्सच्या निमित्ताने पुण्यात बालेवाडी भागात जे बदल घडून आले त्याचा फायदा आजही पुण्यातल्या नागरिकांना होतो. तीच स्कीम आता अहमदाबादमध्ये होईल. पण अहमदाबादमध्ये स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असल्यानं मोठ्या स्पर्धा होत आहेत, त्याचं आणखी एक कारण आहे राजकीय इच्छाशक्ती. अहमदाबाद हे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यासाठी होम ग्राउंड, या दोघांचं राजकीय सत्ता केंद्र. विशेषतः पंतप्रधान मोदींनी आपली प्रतिमा निर्माण करताना गुजरात मॉडेलचं उदाहरण अनेकदा दिलं. देशातल्या आणि जगभरातल्या नेत्यांना गुजरातमध्ये आणून या गुजरात मॉडेलला ग्लोबल बनवलं. आता या मोठ्या स्पर्धांवेळीही गुजरात मॉडेलची चर्चा होणार आहे. त्यामुळे साहजिकच हे ग्लोबल अटेन्शन पंतप्रधान मोदी आणि वू आफ्टर मोदी या प्रश्नाचं उत्तर म्हणून आघाडीचं नाव असलेले अमित शहा या दोघांच्या फायद्याचं आहे. या दोघांच्या राजकीय इच्छाशक्तीमुळेच गुजरात आणि त्यातही अहमदाबाद स्पोर्ट्स हब बनतंय ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. त्यामुळेच विषय फक्त I P L final, world cup final इतकाच मर्यादित राहणार नाही. येत्या काळात भारतात पहिल्यांदा ऑलिम्पिक होईल तेव्हा डाव देशाची राजधानी दिल्ली, आर्थिक राजधानी मुंबई यांचा नाही तर अहमदाबादचा बसणार आहे. एवढी फिल्डिंग आत्ताच लागली. भारताचं स्पोर्ट्स कॅपिटल म्हणून अहमदाबादचं पुढे येणं, तिथे मोठ्या स्पर्धा होणं याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.